उदय सामंत आहे, उदय सामंत.
इधर एक बात कर रहे हैं क्या?
भैया वाट मिटला का?
दादा, आज भेट घेतलेली आहे उपमुख्यमंत्री.
अरे एक मिनिट बाहेर येतील, एक मिनिट, एक मिनिट सर, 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 एक मिनिट बाहेर
बाहेर बाहेर या.
हे मागे हे इथे रोख आत मिनिट सर, सर एक मिनिट, सर फक्त एक मिनिट, थांबा, उतरा, सर, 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 खाली खाली ना, प्रॉपर होईल, सर.
सर, एक मिनिट, एक मिनिट. हे थांबा रे. खाली, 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 खाली,
खूप वेळ थांबलेत सगळे, प्लीज या. भाई सब लोग रुको, एक एक पकडेगा, बाकी लोग आराम से. सर एकच मिनिट, ए थांब, एक कॅमेरा बंद कर एक मिनिट. ऑफ the record तर बोलू ना आधी.
कशाला?
अरे डायरेक्ट वगैरे झाली आहे.
मला असं वाटतं की आताची भेट जे मी दहा ते बारा दिवसापूर्वी सांगितलं होतं की या Maharashtra मधले दहा ते बारा माजी आमदार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून युबीटी सोडून शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतील. त्याचसाठी आज माननीय साहेबांकडे, शिंदे साहेबांकडे बैठक होती. आमच्या जिल्ह्यातील राजापूर, संगमेश्वर, आपलं राजापूर, लांजा, साखरपा मतदारसंघाचे आमदार राजनजी साळवी माजी आमदार त्यांच्या संदर्भातली आजची बैठक होती. या बैठकीला मी होतो. त्याच्यानंतर राजापूर, लांजा, साखर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत होते आणि स्वतः राजन साळवी साहेब होते. आणि माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करण्याचा निर्णय राजन साळवींनी घेतलेला आहे. उद्या तीन वाजता टेंभी नाक्याला त्यांचा प्रवेश आहे आणि याचबाबत आमची सगळ्यांची एकत्र चर्चा झाली. जे काही सूत्रांच्या हवाल्यानं तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात होतं की सामंत बंधू नाराज आहेत, सामंत बंधूंनी खोडा घातला, आज तुमच्या लक्षात आलं असेल की सामंत बंधू आणि राजन साळवीच एकत्र शिंदे साहेबांच्या घरी होते. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांघिक म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या राजन साळवी साहेब शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हातात घेत आहेत.
सर, पक्षप्रवेश होतोय.
मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांचा विचार घेऊन जाणारी शिवसेना ही फक्त माझ्या जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण Maharashtra मध्ये वाढली पाहिजे, हे ध्येय धोरण आमचं असल्यामुळं कोण काय बोलतं याच्याकडे लक्ष न देता आम्ही राजन साळवी साहेबांचं स्वागत केलेलं आहे.
राजन साळवी साहेबांनी
दिल्लीमध्ये आज पवार साहेबांची देखील तुम्ही भेट घेतलेली आहे.
शरद पवार हे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे दिल्लीतले स्वागताध्यक्ष आहे. मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं आज दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाचा आढावा घ्यायला गेलो होतो आणि त्या संदर्भात स्वागताध्यक्ष म्हणून जो काही मी आढावा घेतला तो सांगणं मला वाट माझं कर्तव्य वाटलं, म्हणून मी आणि खासदार नरेश म्हस्के साहेब माननीय शरद पवार साहेबांना भेटलो.
तर मिशन टायगरला सुरुवात झाली आहे का?
सर, परंतु या च- या या भेटीनंतर जे आहे ते अ, संजय राऊत असतील किंवा त- त्यांच्या सेनेमध्ये ते नाराजी नाट्य सुरू झालं, काय वाटतं या नाराजी नाट्याविषयी?
हे त्यांच्या युबीटीमध्ये काय नाराजी नाट्य सुरू झाले, काय झालं याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना Maharashtra च्या तळागाळापर्यंत पोहोचवणं, धनुष्यबाण तळागाळापर्यंत पोहोचवणं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करणं हाच आमचा सगळ्यांचा उद्देश आहे.
सर, त्या भेटीवरून टीका झाली, त्याच भेटीमध्ये अ, ठाकरे गटाचे
सर, महा
असं वाटतं की काही प्रकाशात आलेले आहेत, काही अजून प्रकाशात आलेले नाहीत. मला असं वाटतं की त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा आहे युबीटीच्या खासदारांनी, तर त्यांनी लोकशाहीतला एक भाग म्हणून निर्णय घ्यायचा आहे. परंतु मी मगाशी जसं सांगितलं की आमच्या सगळ्यांची प्रायोरिटी ही आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये शिवसेना धनुष्यबाणाची वाढली पाहिजे.
सर, काही आतमध्ये वाटाघाटी झाल्या का सर?
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना
काही
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल.
किती फायदा होऊ शकतो अशा प्रकारच्या? सर, हिंदीमध्ये, हिंदीमध्ये, सर, हिंदीमध्ये शॉर्टमध्ये.
सर, साळवी साळवी साहेबांना काय सर साळवी साहेबांना काय मिळणार सर, याची काही चर्चा झाली आतमध्ये?
साळवी साहेबांना काय मिळणार याच्यापेक्षा साळवी साहेबांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचा पूर्ण शिव शिंदे साहेबांवर विश्वास आहे. बाकी सगळे काय
सर, हिंदीमध्ये शॉर्टमध्ये, नॅशनल.
मिशन मिशन टायगरला सुरुवात झाली.
एक सेकंड, एक सेकंड.
राजापूर राजापूर लांजा साखरपा मतदार संघ संघ के जो एक्स एम एल ए थे राजन साळवी साहब, आ, उनको शिवसेना पार्टी में लेने के लिए आज की बैठक माननीय एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में हुई. उस बैठक के लिए मैं खुद वहाँ उपस्थित था. मेरे बड़े भाई और राजापुर मतदार संघ के आमदार किरण सामंत भी उपस्थित थे और हमने सबने मिलके राजन साळवी साहब को शिवसेना में लेने का फैसला किया है. और राजन साळवी साहब कल तीन बजे थाना का जो टेम्बी नाका है वहाँ एकनाथ शिंदे साहब के उपस्थिति में प्रवेश कर रहे हैं.
धन्यवाद.
Sir, mike.